पुण्यातील Mundwa येथील जमीन गैरव्यवहार प्रकरण झालं, त्या पाठोपाठ बोपोडीतील जमीन व्यवहारातील घोटाळा चर्चेत आला आणि या दोन्ही प्रकरणात कॉमन दुवा असलेल्या पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीमुळे संशयाची सुई पार्थ पवारांकडे वळाली. त्यांच्याबद्दल संशय व्यक्त करण्यात आला आणि या सगळ्या प्रकरणांमुळे पार्थ पवारांच्या बरोबरीने स्वतः अजित पवारांच्या अडचणीत देखील चांगलीच वाढ झाली. मात्र आता पुण्यातल्या त्या जमीन व्यवहार प्रकरणांची धग कायम असतानाच आता अंजली दमनिया यांनी पुन्हा एकदा आपला मोर्चा थेट अजित पवारांकडे वळवलाय आणि त्यांनी मुंबईतल्या पाचशे ऐंशी खाटांचं हॉस्पिटल आपल्या भाच्याला देणार असल्याचा गंभीर दावा केला आणि त्यांच्या या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली. त्यामुळेच आता तेरणा ट्रस्ट सोबतच्या व्यवहाराचं नेमकं काय प्रकरण आहे, दमनिया यांनी केलेल्या दाव्यानुसार अजित पवार खरोखरच ते पाचशे कोटी रुपयांचं हॉस्पिटल आपल्या भाच्याला देणार आहेत का? पद्मसिंह पाटलांच्या तेरणा या संस्थेच्या माध्यमातून अजित पवार आपला स्वार्थ साधत आहेत का? त्यांनी खरोखरच पाचशे कोटींचं हॉस्पिटल हडपलंय का? हे सगळं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही बखर लाईव्हला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. मुंबई महापालिकेने पाचशे कोटी रुपये खर्च करून मागील पाच वर्षात गोवंडीमध्ये पाचशे ऐंशी खाटांचं मदन मोहन मालवीय शताब्दी हॉस्पिटल उभारलं. मात्र कालांतराने हे रुग्णालय पीपीपी तत्वावर म्हणजेच पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या तत्वावर द्यायचं ठरवलं. त्यानुसार जेव्हा टेंडर प्रक्रिया सुरू झाली तेव्हा पीपीपी साठी तीन जणांनी बोली लावली. मात्र काही तांत्रिक अटी आडव्या आल्याने त्यापैकी एका पक्षाची बोली नाकारली. त्यानंतर तेलंगणा येथील सुरभी इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सने देखील यासाठी बोली लावली होती. मात्र या तिसरी बोली तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टने लावली असल्याचं दिसून आलं आणि या टेंडर प्रक्रियेत तेरणा हे नाव येताच अजित पवार गोवंडीतील शताब्दी हॉस्पिटल तेरणा ट्रस्टच्या म्हणजेच आपले भाचे राणा जगजीत सिंह यांच्या घशात घालणार असल्याचे आरोप होऊ लागले आणि याच मुद्द्यावरून अंजली दमानिया अजित पवारांच्या विरोधात पेटून उठल्या. आता यात तुम्ही म्हणाल की तेरणा चॅरिटेबल ट्रस्ट सोबत व्यवहार केला तर त्यावरून वाद निर्माण होण्यामागचं नेमकं कारण काय? तर कारण अगदी स्पष्ट आहे. तेरणा ही संस्था माजी मंत्री पद्मसिंह पाटलांची संस्था आहे आणि अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या Padmasingh Patil यांच्या बहीण आहेत. तसंच सध्या ज्यांच्या माध्यमातून तेरणा ट्रस्ट चालवण्यात येत आहे ते तुळजापूरचे आमदार राणा जगजीत सिंह हे पद्मसिंह पाटलांचे सुपुत्र आहेत. म्हणजेच ते नात्याने सुनेत्रा पवार आणि अजित पवारांचे भाचे आहेत. म्हणूनच या व्यवहारात जेव्हा तेरणा ट्रस्टचा उल्लेख आला तेव्हाच गोवंडीतील शताब्दी हॉस्पिटलच्या बाबतीत होत असलेला पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपचा व्यवहार राणा जगजीत सिंहांच्या तेरणा ट्रस्टसाठीच तर होत नाहीये ना, असा संशय व्यक्त होऊ लागला. आता यात या शताब्दी रुग्णालयाचा विचार केला तर इथे पाचशे ऐंशी खाटा असणार आहेत. त्यातील दोनशे चौसष्ट खाटा रेशन कार्ड धारक असलेल्या बीएमसी रुग्णांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत.
तर एकशे पन्नास खाटा पुनर्वसित झोपडपट्टी वासियांसाठी राखीव असणार आहेत. मात्र असं असलं तरी मुंबईत महापालिकेकडून उभारण्यात आलेल्या या शताब्दी हॉस्पिटलचं खासगीकरण करण्यावरून तसंच त्यांचा तेरणा ट्रस्ट सोबत होत असलेल्या व्यवहारावरून आक्षेप घेतला जाऊ लागला आणि अजित पवार आपला कौटुंबिक स्वार्थ जपण्यासाठी तसंच महापालिकेच्या अखत्यारीत येत असलेल्या त्या हॉस्पिटलचा आपल्या नातेवाईकांना लाभ मिळावा यासाठी हा व्यवहार करत आहेत असे गंभीर आरोप होऊ लागले. त्यामुळेच आता अंजली दमनिया यांनी केलेल्या या आरोपांनंतर शताब्दी हॉस्पिटल आणि तेरणा ट्रस्ट यांच्यात होऊ घातलेल्या या व्यवहाराचं पुढे काय होईल, हा व्यवहार पूर्ण होईल की इतर जमीन गैरव्यवहार प्रकरणाप्रमाणे हा व्यवहार देखील रद्द होईल, याची उत्तरं आगामी काळात मिळतीलच. पण तोपर्यंत या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.